नमस्कार मंडळी, मुलांच्या लहान सुट्टीसाठी किंवा मुलं शाळेतून घरी आल्यानंतर मुलांना लगेच भूक लागते, तर अशा वेळेस 10 ते 15 मिनिटांमध्ये आणि तेही आप्पे पात्रामध्ये तुम्ही छान जाळीदार असे हे मिनी केक बनवू शकता. अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हे चॉकलेट केक तयार होतात. पहिल्यांदाच तुम्ही केक करणार असाल ना तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे, अगदी साधी सोपी. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात प्रथम चाळणीमध्ये 1 कप मैदा घालून घेऊयात. आता मैदा वापरायचा नसेल तर 1 कप गव्हाचं पीठ वापरू शकता.
मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने देखील तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण अर्धा कप पिठी साखर घालूयात, 1 टेबलस्पून दूध पावडर. आता दूध पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरले तरीही चालेल. त्यानंतर 2 टेबलस्पून अनस्वीटेड कोको पावडर. तर घरात जी रेग्युलर साखर असते ना तीच मी मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर करून घेतलेली होती. आता त्यामध्ये 1 TSP baking powder आणि हाफ TSP खाण्याचा सोडा, चिमूटभर मीठ. पोह्याच्या चमच्याने हे साहित्य मोजून घ्यायचं असेल तर 1 मोठा चमचा दूध पावडर, 2 मोठे चमचे मिल्क पावडर, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चिमूटभर मीठ. हे सर्व जिन्नस एकदा चाळून घेतल्यानंतर पुन्हा एकत्रित करून अजून आपण त्याच चाळणीने 2 वेळा चाळून घेणार आहोत. अशा प्रकारे चाळून घेतल्यामुळे केक खूप हलका होतो. सर्व सुके जिन्नस चाळून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी एका बाउलमध्ये साधारणपणे अर्धा कप रूम टेम्परेचरवरील दूध घेतलेले आहे. आता त्यामध्ये 1/4 कप दही. दही हे जास्त आंबट अजिबात नसावे. आता ज्या वाटीने तुम्ही मैदा घेतला ना त्याचा चौथा भाग त्यामध्ये दही घालावे. 1 TSP chocolate essence. Chocolate essence नसेल तर व्हॅनिला इसेन्स टाकला तरीही चालेल. हाफ TSP vinegar. Vinegar तुमच्याकडे नसेल तर ते स्किप केले तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित 2 ते 3 मिनटं हे फेटून घेऊयात. आणि ही रेसिपी पाहताना तुम्हाला माझी जरासुद्धा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सुक्या जिन्नसामध्ये आपण हे लिक्विड ओतून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकाच डायरेक्शनने किंवा कट आणि फोल्ड ह्या मेथडने आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून मी त्यामध्ये पाव कप दूध ओतून घेतलेले आहे.
तर जवळपास आपण हे बॅटर करण्यासाठी 0.75 कप दुधाचा वापर केलेला आहे. कधी कधी काय होतं, मैद्याच्या क्वालिटीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त दूध लागू शकतं. कोणतेही केकचे बॅटर तयार करताना ते ओव्हरमिक्स झाले की केक हा खाली बसला जातो, त्यामुळे हलक्या हाताने छानपैकी ते मिक्स करून घ्यावे. एकीकडे बॅटर तयार झाल्यानंतर आपण आप्पे पात्राला तेल लावून घेऊयात. बॅटर तयार झाल्यानंतर लगेच ते आप्पे पात्रामध्ये ओतून घ्यावे. जास्त वेळ तुम्ही बॅटर तयार करून बाजूला ठेवलं की हवा तसा केक अजिबात फुलत नाही. छोट्या पळीने आपण थोडे थोडे करून बॅटर आप्पे पात्रामध्ये घालून घेऊयात. आप्पे पात्रामध्ये बॅटर ओतत असताना काठोकाठ न भरता थोडीशी जागा ठेवल्यामुळे केक फुलण्यासाठी त्याला मदत होते, त्यामुळे बॅटर काठोकाठ अजिबात भरू नका. चला तर आप्पे पात्रामध्ये अशा प्रकारे सर्व बॅटर मी घालून घेतलेले आहे. आप्पे पात्र अशा प्रकारे टॅप करून घेतल्यामुळे अजिबात एअर पकडत नाही, त्यामुळे केक छानपैकी फुलला जातो. आता हे आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवून गॅसची आच पूर्णपणे मंद करून घेतलेली आहे. आता त्यावरती झाकण ठेवून आपण 8 मिनिटं हा केक छानपैकी आपण बेक करून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर झाकण काढून केक चेक करावा. हे केक बेक करण्यासाठी 8 मिनिटांपेक्षा तुम्हाला कमी देखील वेळ लागू शकतो, परंतु 8 मिनिटांपेक्षा जास्त वेळ अजिबात लागत नाही. तर जवळपास 8 मिनिटांनंतर पहा, अजिबात टूथपिकला बॅटर लागलेले देखील नाही आणि गॅस बंद करून लगेच आप्पे पात्रामधून हे केक काढून घ्यावेत. जास्त वेळ हे केक आप्पे पात्रामध्ये ठेवले की आप्पे पात्र गरम असल्यामुळे खालचा जो केकचा बेस आहे ना तो कडक होऊ शकतो. सुरुवातीला केकचे बॅटर ओतण्यापूर्वी आपण जेवढं तेल लावलं ना तेवढ्याच तेलामध्ये छानपैकी हे जाळीदार केक तयार झालेले आहे. अजिबात जास्त तेल देखील लागत नाही.
चला तर आपण हे सर्व केक आता आप्पे पात्रामधून काढून घेऊयात. तर मेजरिंग कप नसतील तरी देखील तुम्ही पोह्याच्या चमच्याने प्रमाण घेऊन छान जाळीदार आणि झटपट असे हे मिनी केक तयार करू शकता. तर या ठिकाणी हे मिनी केक पाहून तुम्हाला कळालंच असेल, छान जाळीदार आणि फ्लफी असे हे केक तयार झालेले आहे. माझ्या मुलीला ह्या मिनी केकवरती चॉकलेट सिरप स्प्रेड केले की खूप आवडते, परंतु चॉकलेट सिरप हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. रेसिपी थोडीशी तरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.